नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
गाव तिथे युवा सेनेची शाखा स्थापन करा, ऋषीभाऊ जाधव. युवकांनी युवा सेनेत जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, नीरज रायमुलकर. मेहकर येथे युवा सेनेच्या शाखेची धूमधडाक्यात स्थापना. ऋषीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून युवकांचा युवा सेनेकडे वाढला कल. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून राजकारण न करता युवकांच्या व लोकांच्या सुखदुःखात नेहमी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांच्या समस्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बुलढाणा जिल्हा युवासेना प्रमुख ऋषीभाऊ जाधव नेहमी अग्रेसर असतात. याच पार्श्वभूमीवर युवकांनी सुद्धा युवासेनेत जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन गाव तिथे युवासेना स्थापन करण्याचा उपक्रम राबवावा. युवासेना व शिवसेना नेहमी शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या व युवकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे, असं बुलढाणा जिल्हा युवासेना प्रमुख ऋषीभाऊ जाधव यांनी सांगितलं. मेहकर येथे पैनगंगा नगर या ठिकाणी युवासेनेची धूमधडाक्यात शाखा स्थापन करण्यात आली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव, नीरज रायमुलकर, भूषण घोडे, नंदू बंगाळे, हर्षल गायकवाड, गोलू शेळके, मंगेश गायकवाड, शुभम कदम यांच्यासह युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी ऋषीभाऊ जाधव व नीरज रायमुलकर यांचे युवकांनी मोठ्या धूमधडाक्यात स्वागत केलं. यावेळी ऋषीभाऊ जाधव पुढे म्हणाले की आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या माध्यमातून मेहकर मतदारसंघात व बुलढाणा जिल्ह्यात शेतकरी, गोरगरीब जनता, महिला वर्ग, लाडकी बहीण यांच्या समस्या अडीअडचणी मार्गी लावण्यासाठी दोन्ही नेतृत्व रात्रंदिवस काम करत आहेत. महाराष्ट्रात व केंद्रामध्ये महायुतीची सत्ता आहे. सत्तेच्या माध्यमातून आपण सर्वांगीण विकास साधत आहोत. त्यामुळे आपला व आपल्या परिवाराचा, आपल्या समाजाचा, गावचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करून घेण्यासाठी युवा वर्गाने मोठ्या संख्येने युवा सेनेत सहभागी व्हावे. युवा सेनेत सहभागी होत असताना गोरगरिबांच्या हितासाठी नेहमी पुढाकार घ्या. शासनाच्या योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवा. आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागे आहोत. त्यामुळे यापुढे गाव तेथे शाखा स्थापन करून युवा सेनेचे जाळे प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, असंही ऋषीभाऊ जाधव यांनी सांगितलं. यावेळी नीरज रायमुलकर म्हणाले की महायुतीला सत्तेमध्ये आणण्यासाठी व शिवसेनेचे हात मजबूत करण्यासाठी युवकांचा मोठा सहभाग आहे. युवा वर्गाची ताकद शिंदे शिवसेना पक्षाच्या पाठीमागे नेहमीच राहिलेली आहे व आत्ता सुद्धा आहे. युवकांचे एक मोठे संघटन मेहकर मतदारसंघात व बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्याला तयार करायचं आहे.
युवा सेनेचे जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव यांच्या माध्यमातून युवा सेना प्रत्येक गावापर्यंत पोहोचवा. काही अडीअडचणी समस्या असेल तर आमच्यापर्यंत कळवा. आम्ही त्या समस्या व अडीअडचणी केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव यांच्या माध्यमातून नेहमी सोडवण्याचा प्रयत्न करू, असंही नीरज रायमुलकर यांनी सांगितलं. पैनगंगा नगरमध्ये युवा सेनेच्या शाखेची स्थापना धूमधडाक्यात करण्यात आली. युवकांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. युवा वर्ग मोठ्या प्रमाणात युवा सेनेकडे आकर्षित होत आहे. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन युवकांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कामे करावी, असंही नीरज रायमुलकर यांनी सांगितले.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.